नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC 2025 ची तुम्ही जर तयारी करत असाल आणि आता एक्झाम तुमच्या समोर आहे, म्हणजे 28 सप्टेंबर 2025ला आहे, म्हणजे अगदी असं म्हणूया आपण 2 महिन्यावर तुमची एक्झाम आहे. बऱ्या प्रमाणात पूर्वपरीक्षेचा तुमचा अभ्यास झाला असेल. ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये प्रत्येक विषयानुसार तुमचा अभ्यास किती झालेला आहे हे तुम्ही चेक पण करत आला असेल. सो मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की अभ्यास करताना स्वतःला टेस्ट केलं पाहिजे. मी अभ्यास तर करत आहे पण तो अभ्यास माझा झाला की नाही हे कसं कळतं, तर त्यासाठी स्वतःला आपण टेस्ट केलं पाहिजे. एखादी नवीन वस्तू आपण जर घ्यायला गेलो, उदाहरणार्थ मी चष्मा घ्यायला गेलो तर मी घालून बघतो, टेस्ट करून बघतो जमतंय की नाही. मी डायरेक्ट घेऊन येत नाही. अगदी आता तुम्ही अभ्यास करत आहात, नो डाऊट अभ्यास खूप चांगला केला, तुम्ही खूप चांगला करत आहात आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला जस्ट चेक केलं पाहिजे प्रत्येक विषयानुसार कोणत्या विषयात तुम्ही अजून पण वीक आहात, कोणत्या विषयात तुमची स्ट्रेंथ आहे. ह्यासाठी तुम्ही असंख्य अशा टेस्ट सिरीज देत असाल तर त्यापैकी इग्नाइट अकॅडमीची पण एक टेस्ट सिरीज आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही केलीच पाहिजे. इग्नाइट अकॅडमीने तुम्हाला या 28 सप्टेंबरला होणाऱ्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या अगेन्स्ट तुम्हाला टेस्ट सिरीज अनाऊन्स केली आहे. आता ही टेस्ट सिरीज कुणासाठी, तर हे उमेदवार बघा राज्यसेवेचा असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असेल, इंजिनिअरिंगचे असेल किंवा ॲग्रिकल्चरचे असतील. का? कारण ह्या सगळ्यांना संयुक्त पूर्वपरीक्षा, एकत्र पूर्वपरीक्षा होणार आहे आणि पूर्वपरीक्षेला तुम्हाला 2 पेपर असतात. सो यासाठी तुम्हाला आम्ही टेस्ट सिरीज तर देतोय, प्लस मेंटॉरिंग प्रोग्राम सुद्धा आम्ही तुम्हाला देत आहोत. म्हणजे पूर्वपरीक्षेच्या अगेन्स्ट सुद्धा आणि मुख्य परीक्षेला सुद्धा तुम्हाला टेस्ट सिरीज आणि मेंटॉरशिप असणार आहे. पण तुर्तास आम्ही तुम्हाला आता पूर्वपरीक्षेला टेस्ट सिरीज अनाऊन्स केली आहे आणि टेस्ट सिरीज फक्त आणि फक्त तुम्ही ऑनलाईन जर घेतली तर 199 रुपयात आहे. आता मी तुम्हाला फी सांगतोय, पण पुढे या टेस्ट सिरीज किती ते पण सांगतोय तुम्हाला. आणि तुम्ही जर ऑफलाईन घेतली तर फक्त 299 रुपयात तुम्हाला द्विभाषिक स्वरूपात म्हणजे मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये जशी MPSC तुमची एक्झाम घेते त्याच पद्धतीने ही तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. ओके, सो कशा असेल टेस्ट सिरीज? तर टेस्ट सिरीज बघा तुम्हाला इथे विषयानुसार टेस्ट सिरीज पहिले आम्ही तुम्हाला देतोय. बघा इथे 20 जुलै, बघा प्रत्येक रविवारी, म्हणजे रविवारच का घेतला कारण तुमची एक्झाम सुद्धा रविवारीच आहे. पण रविवारी इथून पुढे प्रत्येक रविवारी तो जो टाइम झोन आहे, ज्या टायमिंग तुमची MPSC exam घेतो त्याच टायमिंगमध्ये आम्ही तुमची एक्झाम घेणार आहोत. सो तुम्हाला एक यूज टू व्हायला, तो टाइम यूज टू होण्यासाठी आम्ही ही एक्झाम घेतोय. बघा 20 जुलै, 27 जुलै, 3 ऑगस्ट, 10 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट ह्या ज्या ऑगस्ट आणि जुलैच्या रविवारच्या तारखा आहेत त्यामध्ये तुम्हाला बघा विषय आहे तुम्हाला पहिले राज्यशास्त्र, मग इतिहास, मग अर्थशास्त्र, मग भूगोल, मग सामान्य विज्ञान आणि पर्यावरण आहे. सगळे विषय तुमचे जवळपास ते 5 विषय आम्ही कव्हर करतो, history, geography, polity, economics, science. Plus त्याला जोडून आम्ही बघा प्रत्येक ठिकाणी चालू घडामोडी तुम्हाला ऍड करून दिलं आहे. आणि चालू घडामोडी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला साधारणतः 75 क्वेश्चन हे सब्जेक्टचे असतात आणि 25 क्वेश्चन हे तुम्हाला आम्ही चालू घडामोडीचे टाकतो, जेणेकरून तुम्हाला करंट अफेअरचा पण अभ्यास तुम्हाला चेक करता येईल.
मग यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीचं आम्ही परत सेशन बनवलंय. कसे सेशन केलंय, जून पासून ते ऑगस्ट 2024 पर्यंतचा हा कालखंड आहे. त्या दरम्यान आलेले करंटचे प्रश्न किंवा त्या दरम्यान झालेले करंटचे इश्यूज. त्यानंतर नोव्हेंबर 24 पासून ते जानेवारी 25 पर्यंत आहे. त्यानंतर फेब्रुवारी 25 पासून एप्रिल 25 आहे, मे 25 ते जून 25 आहे आणि टोटल चालू घडामोडी यात घेतलेल्या आहे. सो अशा पद्धतीने प्रश्नसंख्या 100-200 गुणांसाठी आणि 10 ते 12चा वेळ ठेवला आहे. सो नक्की याचा फायदा तुम्हाला होईल. तुम्ही इतर कुठे टेस्ट सिरीज जरी दिली असेल तरी पण ह्या टेस्ट सिरीज तुम्ही अजून द्या, कारण जेवढा जास्त टेस्ट सिरीज द्याल, जेवढा जास्त सराव कराल तुम्ही MCQचा, तेवढा तुम्हाला बेनिफिट होणार आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. दुसरं हे झालं तुमच्या सब्जेक्ट वाईज. दुसऱ्या टेस्ट आम्ही लॉन्च केल्या परत पुढचा रविवार म्हणजे 24 ऑगस्ट, 31 ऑगस्ट, 7 सप्टेंबर, 14 सप्टेंबर आणि शेवटचा 21 सप्टेंबरच्या दरम्यान. यामध्ये तुम्हाला ज्या टेस्ट आम्ही देतोय त्या अगदी MPSCच्या धर्तीवर, म्हणजे सामान्य अध्ययनचा पेपर तुमचा 10 ते 12 असेल आणि CSATचा पेपर 3 ते 5. बघा याच टायमिंगमध्ये तुमची MPSC सुद्धा एक्झाम घेत असते. सो MPSC exam घेणार त्याच्या अगोदर तुम्ही जवळपास या 5 टेस्ट सेम टाइममध्ये देणार आहेत. सो तुम्ही त्या टायमिंगला त्या डेटला यूज टू होणार आहात. सो इथे सेकंड आहे, सेम तुम्हाला पॅटर्न आहे, सामान्य अध्ययन CSAT, सामान्य अध्ययन CSAT असे 5 पेपर, म्हणजे टोटल तुम्ही जर विचार केला तर 5 दुने 10 हे 10 पेपर होतात आणि इथे विचार केला तर जवळपास हे 5 पेपर आहेत, म्हणजे जवळपास 15 पेपर तुम्हाला आम्ही सॉल्व्ह करायला देतोय फक्त आणि फक्त 199 रुपयात ऑनलाईन आणि 299 रुपयात ऑफलाईन देतोय. सो फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे, मराठी इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल आहे. आणि विशेष म्हणजे हे जे पेपर आहेत ना, हे एकूण 10 टेस्ट जे आहे तुमच्या सब्जेक्ट वाईज 5 आणि कॉम्प्रेन्सिव्ह 5. आता कॉम्प्रेन्सिव्ह 5 दुने 10 मी केल्यात त्या, ह्या सगळ्या टेस्ट तुम्हाला GS आणि CSATचे दोन्हीचे समतोल राखून केलेले आहे. मराठी इंग्लिश माध्यममध्ये क्वेश्चन पेपर अवेलेबल आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला व्हिडिओ आणि प्रिंट स्वरूपात सुद्धा अवेलेबल. ज्यांनी ऑफलाईन घेतलं त्यांना प्रिंट स्वरूपात मिळेल, ज्यांनी ऑनलाईन घेतलं त्यांना ऑनलाईन स्वरूपात व्हिडिओ स्वरूपात एक्सप्लेनेशन पण मिळणार आहे. सो खूप चांगली संधी आहे, म्हणजे तुमचा वेळ आम्ही वाचवतोय, कमी वेळेत सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल करून देतोय आणि परीक्षेच्या वातावरणामधील अनुभव प्रत्यक्षात तुम्ही अनुभव घेऊ शकता. ही जर टेस्ट सिरीज तुम्हाला घ्यायची असेल तर हा कोड आहे, ह्या कोडला स्कॅन करून डायरेक्ट परचेस करा किंवा एक खाली नंबर दिला आहे तुम्हाला मी, किंवा इग्नाइट अकॅडमीचा ॲप आहे, ॲप पण डाउनलोड करून तुम्ही डायरेक्टली या टेस्ट सिरीज परचेस करू शकता किंवा आमचा हेल्पलाईन नंबर आहे 88 88 99 116 ह्या नंबरला कॉल करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कुठेही टेस्ट सिरीज दिल्या असेल, देत असाल तरी सुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करेल की टेस्ट सिरीज देण्याने तुमचे ग्रोथच होणार आहे आणि फार कमी फीमध्ये इग्नाइट अकॅडमी तुम्हाला देत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आमचं फक्त कॉस्टिंग आम्ही काढतोय, बाकी टेस्ट सिरीजचा दर्जा सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने आम्ही तुम्हाला देणार आहोत, देत आहोत. सो यासाठी तुम्हाला जॉईन करायचं असेल आमच्या टीमला नक्की कॉल करा. सो अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.